मन क्वचितच एका सरळ रेषेत प्रवास करत असतं. विद्यार्थी दशेत तर मनाचा प्रवास जास्तच नाजूक असतो, कारण जीवनात जेव्हा असंख्य शक्यता शक्य वाटतात, पण जसजसं सामाजिक वास्तव कळायला लागतं तसतसं अनेक शक्यता राख होताना दिसतात. माझ्या शैक्षणिक प्रवासात असे काही टोकाचे क्षण आलेत जेव्हा जीवनाची निरर्थकता एवढ्या तीव्रतेने जाणवली की सगळ्याच शक्यता कोसळताना दिसल्या. मला इतर अडचणींसोबत सतत कौटुंबिक वादळांचा देखील सामना करावा लागला. म्हणून बऱ्याचदा आशेच्या उत्तुंग शिखरावरून पडून सरळ निराशेच्या गर्तेत सापडल्यासारखं वाटायचं. मी आर्थिक चणचण आणि सामाजिक उपेक्षा इत्यादी गोष्टींसमोर कधीच हार पत्करली नव्हती, पण कौटुंबिक ताणतणाव आणि कटकटींसमोर बऱ्याचदा गुडघे टेकावे लागले होते. कधीकधी तर अशा निराशेच्या द्वंद्वापलीकडे जाऊन संपूर्ण जीवनच निरर्थक वाटत असे. जेव्हा जीवनातील निरर्थकता आपल्याकडे टक लावून पाहते ना, ते क्षण सगळ्यात जास्त घातक आणि निर्णायक सुद्धा असतात.